अजितदादांच्या जाण्यामुळे महाराष्ट्र झालाय दृष्ट्या काहीतरी सुचव ह्याला हो, सुद्धा खूप वेळ जातोय काही सुचत नाही त्याला भेट घेतली आणि काय बोलावं काही कळत नव्हतं खरं तर त्यानंतर मोठे साहेबांची पण भेट घेतली मला असं वाटतंय की महाराष्ट्राच्या जा भल्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात आणि खरं तर अशी चर्चा झाली होती बोलणं झालं होतं ह्या निवडणुकीच्या वेळेला प्रचाराच्या वेळेला की आता एकत्रच येणार आहे हे एक, एक, एक काय त्याला फॉर्मॅलिटी राहिली आहे असं असताना हे असं अचानक काहीतरी व्हावं हे महाराष्ट्राच्या दृष्टीने फार वाईट झालंय दादांचा जो उमदा डिसिजन घेण्याचा जो स्वभाव होता तो स्वभाव यावा परत महाराष्ट्राच्या भल्यासाठी आणि त्या दृष्टीने त्यांचं त्या अर्थानं त्यांचं स्वप्न पूर्ण व्हावं आणि ताकद वाढायची असेल तर दोन्ही पहा राष्ट्रवादीने एकत्र यावं यानिमित्त मला असं सांगायचं वाटतं बाकी होणाऱ्या दुःखाबद्दल तर आपण बोलू शकत नाही सध्या कोणीच काही करू शकत नाही पण उपलब्ध परिस्थितीत जर आपल्याला पुढे जायचं असेल तर हा एक मार्ग दिसतो